Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती आपल्या दैनंदिन जीवनातील आहे, जे की आपण दररोज करतो, पण कळत न कळत त्यासंबंधी जर आपल्याकडून काही चुका घडल्या तर मग त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आता त्याच्या बदल्यात आपल्याला खूप मोठी शिक्षा मिळते किंवा स्वामी आपल्याला काहीतरी शिक्षा देतात, आपण ते एक प्रकारचं पाप करतो असं अजिबात नाही. पण कसं असतं ना की काही गोष्टी अगदी शास्त्राला अनुसरून आपल्याला करणं गरजेचं आहे. आता जोपर्यंत आपल्याला हे ठाऊक नसतं तोपर्यंत ठीक आहे, पण एखादी गोष्ट जर आपल्याला समजली तर नक्कीच तसं करण्याचा प्रयत्न आपण करायलाच हवा. त्यामुळे देवपूजेसंबंधीच्याच काही गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत, कारण देवपूजा हा असा विषय आहे जो प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज होतो. भलेही घरातील प्रत्येक व्यक्ती देवपूजा करत नाही, देवांना आंघोळ वगैरे घालत नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये एखादी व्यक्ती तरी असते की ती रोज देवांना आंघोळ घालते, देवपूजा करते, मग पुरुष असेल किंवा महिला असेल. आता पूर्वीचं आपण बघितलं तर पुरुषच देवपूजा करत असे, परंतु आजकाल महिला देखील पूजा करताना दिसतात आणि पुरुषांनीच पूजा करायला हवी किंवा महिलांनीच करायला हवी असा कुठलाही नियम नाही. देवपूजा आपण जी कोणी व्यक्ती करते तिने फक्त मनापासून करायला हवी एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. तर तुमच्या घरामध्ये कोण देवपूजा करत आहे कमेंट करून नक्की कळवा. आता बघा, देवपूजा करताना आपल्या हातून काही कळत न कळत ज्या चुका घडतात ना त्या कुठल्या आहे हे आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर आपण देवांना अंघोळ घालतो ती पद्धत खरंच आपली बरोबर आहे का हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. किंवा देवांना अंघोळ घातल्यानंतर ते जे पाणी उरतं त्या पाण्याचा आपण काय करतो, आपल्याकडून खूप चुका तर होत नाही ना, किंवा त्या पाण्याचं आपण नेमकं काय करायला हवं हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम आपण देवघरासंबंधीचे जे नियम आहेत ते अगदी थोडक्यात जाणून घेऊ. आता देवघराचे जे नियम आहे ते आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये ते पुन्हा सांगण्यात तुमचा वेळ अजिबात घेणार नाही, अगदी थोडंसं सांगते. तर बघा, आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त एकाच देवाच्या मूर्ती कधीही नसाव्या. आता स्वामी महाराजांचं म्हटलं तर स्वामींचा फोटो आणि मूर्ती तुम्ही दोनही ठेवू शकतात, पण स्वामींच्या दोन मूर्त्या तुमच्याकडे असेल तर ते आपल्याला देवघरामध्ये असं चालत नाही. मग त्या व्यतिरिक्त गणपतीची मूर्ती देखील दोन असतील तर ते देखील चालत नाही. या व्यतिरिक्त आपल्या देवघरामध्ये शंकराची पिंडच असायला हवी. शंकराचा फोटो कुणीही घरामध्ये पूजू नये, तर शंकराची पिंडच आपल्या देवघरामध्ये असायला हवी. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते त्या अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जे एक बघा चमच्यासारखं एक असतं बघा हातामध्ये, ते नेहमी असं वरती असायला हवं, मांडीवर टेकलेलं नसावं. ती पळी जी असते ना ती नेहमी हातामध्ये अशी पकडलेली असावी, आता मांडीवर ठेवलेली कधीही नसावी. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचं आपल्याला पालन करायचं आहे. या व्यतिरिक्त शनीची किंवा हनुमानाची पूजा देखील आपल्या देवघरामध्ये कधीही करू नये. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी झाल्या. बाकीचा डिटेलमधल्या जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघू शकतात.
आता हे झालं देवघराच्या बाबतीत थोडेसे नियम. आता त्यानंतर देवांना आंघोळ घालण्याची जी वेळ येते त्यावेळेस आपल्याकडनं ज्या चुका होतात त्या आपण जाणून घेऊया. बघा, रोजची आपल्याला सवय काय असते की आपण देवांना आंघोळ घालायला घेतली की एक मोठं ताट घेतो, त्या ताटामध्ये एक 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 देव काढून ठेवतो आणि एक तांब्या भरून पाणी घेतो आणि सगळ्या देवांवर एकत्रित पाणी टाकतो. पण हे अतिशय चुकीचं आहे. अशा पद्धतीने देवांना आंघोळ घालायची नाही. तर जेव्हा कधी तुम्ही देवपूजेला बसतात तेव्हा सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी त्या दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, फुलं असेल तर फूल व्हायचं, एवढंही नाही करणं जमलं तर हात जोडून नमस्कार करायचा. अग्निदेवतेच्या साक्षीने मी पूजा करणार आहे असं त्या ठिकाणी मानायचं. <clears throat> तर बऱ्याचदा काय होतं की आपण पूजा वगैरे झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करतो आरती करताना, पण हे करायचं नाही. तर सुरुवातीला तुम्हाला दिवा प्रज्वलित करून द्यायचा. हे झालं प्राथमिक काम. त्यानंतर आपल्याला जे देव आंघोळीला घ्यायचे आहे ते एका ताटामध्ये तर आपल्याला काढून घ्यायचे आहे, पण आपण डायरेक्ट त्या ताटामध्ये जे एकत्रित पाणी ओततो ना ते अजिबात करायचं नाही. काय करायचं, अजून एक ताट घ्या. त्यानंतर एक देव आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि डाव्या हाताने पाणी ओतायचं आहे. किंवा तुमच्याकडे छोटा पाट असेल तर त्या एका ताटामध्ये मूर्ती ठेवायची आहे आणि त्यावर मग उजव्या हाताने पळीने किंवा तांब्याने आपल्याला पाणी ओतायचं आहे. गणपती बाप्पांना आंघोळ घालत असाल तर ओम गण गणपते नमः असं म्हणून आपल्याला आंघोळ घालायची. आता गणपती बाप्पांची आंघोळ झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती पुन्हा एका दुसऱ्या ताटात ठेवायची आहे. भलेही ते 2-3 ताटं तुम्हाला लागले तरीही चालतील, पण आंघोळ घालण्याची पद्धत ही अशीच आहे. एकत्र कधीही देवांना आंघोळ घालायची नाही, वेगवेगळे देव काढून घ्यायचे आणि मग आपल्याला आंघोळ घालायची आहे. गणपती बाप्पांपासून सुरुवात करायची. गणपती बाप्पा झाले की मग एक एक देव तुम्ही घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. आणि देवांना आंघोळ घालण्याची पद्धत ही अशाच प्रकारची आहे. आपण बऱ्याचदा एकत्र जे आंघोळ घालतो ना ते अतिशय चुकीचं आहे. आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकासाठी वेगवेगळ्या गोष्टी ठेवतो, प्रत्येकजण वेगवेगळं आंघोळीला जातो, तर मग देवांना आपण असं एकत्रित आंघोळ घालणं कुठेतरी चुकीचं आहे. आणि जे आंघोळीचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये देवांना ठेवायचं नाही, तर थोडंसं उंच तुम्ही छोटासा चौरंग घ्या किंवा तुमच्याकडे छोटा ग्लास असेल तो पालथा मारून त्यावर मूर्ती ठेवली तरीही चालणार आहे, पण चौरंग हा बेटर ऑप्शन आहे. तर चौरंग घ्या आणि त्यावर मूर्ती ठेवून मग आंघोळ घाला. मग देवाची मूर्ती बाजूला ठेवा. अशा पद्धतीने एक एक करून सगळ्या देवांना आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या ताटामध्ये आपण देवांना आंघोळ घालून ते जे देव काढून ठेवले आहे ते ताट आपल्या समोर घ्यायचं आणि त्यानंतर त्या देवांना पुसायचं आहे. पुसताना देखील एक कपडा जरी घेतला तरीही चालेल, पण एकाच ओल्या कपड्याने प्रत्येक देवाला पुसायचं नाही, तर थोडीशी जागा बदलून घ्यायची आहे. जसं आपण स्वतःसाठी टॉवेल कोरडा हवा असतो ना, तशाच पद्धतीने देवांना देखील तशाच प्रकारचा कपडा वापरायचा आहे. पुन्हा पुन्हा त्याच कपड्याने प्रत्येक देवाला पुसायचं नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हे झालं आंघोळीचं. अशाच पद्धतीने तुम्हाला दररोज आंघोळ घालायची आहे. एक 10 मिनिट तुम्हाला जास्तीचे लागणार आहे, पण आपले जर नियम जर आपल्या पद्धतीने चुकत असतील तर ह्या गोष्टींचा अवलंब करणं आपल्याला गरजेचं आहे. तर आता देवांना आंघोळ कशी घालायची या बाबतीत आपण जाणून घेतलं. तर आता आपण देवांना आंघोळ घातल्यानंतर त्या पाण्याचं काय करायचं, तर हे बघा, जेव्हा तुम्ही देवांना पंचामृताने अभिषेक घालताना तेव्हा ते तीर्थ होतं. ते तीर्थ आपण सगळ्यांनी प्यायचं असतं, पण कधी जेव्हा आपण पंचामृत वापरून अभिषेक घालतो किंवा मग एकदा देवांना पाण्याने आंघोळ घालून झाली की पुन्हा पाण्याने जेव्हा आपण अभिषेक घालतो ना तेव्हा ते तीर्थ होतं. पण आंघोळ घातलेलं नुसतंच जे पाणी असतं ना ते कधीही तीर्थ म्हणून प्यायचं नाही. देवांना अभिषेक घातलेलं जे तीर्थ असतं किंवा पाणी असतं तेच तीर्थ आपण सगळ्यांनी प्यायचं असतं. पण नुसतीच आंघोळ घातलेलं जे पाणी असतं ते काय करायचं, तर इकडे तिकडे फेकून द्यायचं नाही. तर ते पाणी थोडंसं आपल्या संपूर्ण घरामध्ये एका फुलाने शिंपडायचं आहे किंवा हाताने जरी तुम्ही शिंपडलं तरीही चालेल. संपूर्ण घरामध्ये ते पाणी थोडं थोडं शिंपडायचं. एखादा कुठलाही तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, तुम्ही ओम गणगणपते नमः, श्री स्वामी समर्थ म्हणा, तुम्हाला जे सोपं वाटणार आहे ते तुम्ही म्हणू शकतात. पण थोडं थोडं पाणी संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे ते आपल्याला <clears throat> एखाद्या झाडाला टाकायचं आहे. बऱ्याचदा फ्लॅट सिस्टीममध्ये आपण काय करतो, आंघोळ झाली की डायरेक्ट बेसिंगमध्ये पाणी ओतून देतो. पण बघा, बेसिंगचा जो पाईप आहे तो कुठे जातो, तो ड्रेनेजमध्ये जातो. तर आपण देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी आहे ते पवित्र पाणी असतं, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला हे पाणी त्या ठिकाणी सोडायचं नाही. तर बेसिंगमध्ये आपल्याला ते पाणी चुकूनही ओतायचं नाही, बाथरूममध्ये ओतायचं नाही. आता मग ते पाणी काय करायचं, तर ते पाणी आपल्याला झाडाला घालायचं आहे. कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकतात, पण बऱ्याचदा आपण काय करतो की हे जे अंघोळीचं पाणी आहे ते तुळशीला घातलं जातं, पण ही देखील अतिशय म्हणजे चुकीची गोष्ट आहे. तुळस म्हटलं तर ती देखील एक देवीचं स्वरूप आहे आणि जर आपण पुन्हा त्या देवांच्या अंघोळ घातलेलं पाणी त्या देवीलाच अर्पण करणार असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे तुळशीला अशा प्रकारचं पाणी कधीही तुम्ही अर्पण करू नका. या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये दुसरे जे काही झाडं लावलेले असतील त्या झाडांना तुम्ही हे पाणी नक्कीच घालू शकता. आता पुढचा प्रश्न असा येऊ शकतो की आमच्याकडे झाडं लावायला जागा नाही, आम्ही झाडच लावलेली नाही, तर हे पाणी कुठे टाकायचं? तर हे बघा, तुम्ही उंच बिल्डिंगमध्ये राहत असाल तर खाली पार्किंगमध्ये तुम्ही कुठे झाडे लावलेले असतील, कुणाचेही झाडं असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ते पाणी दररोज जर नेऊन टाकलं तरीही आपल्याला फार कष्ट लागणार नाही, त्या झाडांना तुम्ही पाणी टाकू शकता. तिथेही झाड नसेल तर तुमच्या आजूबाजूला कुठेतरी तर झाड असेलच ना, तर त्या झाडाला तुम्ही ते पाणी टाकायचं आहे. पण त्या पाण्यावर कुणाचा तरी पाय पडेल किंवा मग त्या पाण्याचा अपमान होईल अशा ठिकाणी तुम्ही ते चुकूनही पाणी टाकू नका, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, या देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय आपल्याला सर्वप्रथम काय करायचा, तर ते पाणी संपूर्ण थोडं थोडं आपल्या घरामध्ये शिंपडायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे एखाद्या झाडाला ते पाणी घालून द्यायचं आहे. आता हेच पाणी, आंघोळीला वापरलेलं पाणी तीर्थ म्हणून प्यायचं नसतं हे लक्षात घ्या. तीर्थाचं स्वरूप कधी प्राप्त होतं, तर जेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो, आंघोळ घातल्यानंतर पुन्हा पंचामृताने अभिषेक घालतो, अभिषेक घालताना आपण मंत्रस्तोत्र म्हणत असतो तेव्हा ते तीर्थ होतं. ते तीर्थ आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी प्यायचं असतं आणि हे जे तीर्थ आहे ते थोडं थोडं आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा शिंपडलं तरीही चालतं, हे लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, देवांना आंघोळ घातल्यानंतर त्या पाण्याचं काय करायचं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही देवघरासंबंधी जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.